आपल्या लेकीचे दहावीचे वर्ष असल्याने आईने मोलमजुरीतून पै पै गोळा केली. घरी विद्युत मीटर घेतले. रीतसर ऑनलाईन अर्ज रुपये भरले. मात्र गेल्या चार महिन्यांपासून अजूनही विद्युत लाईन जोडल्या जात नसल्याने मायलेक वैतागून गेले आहेत. शिवापूरची सुवर्णा नैताम एक गरीब कष्टकरी महिला आपल्या मुलीच्या दहावीच्या वर्ष असल्याने अतिरिक्त कामाच्या मोलमजुरीतून कसेबसे तीन चार हजार रुपये जमा करून लाईट मीटरसाठी विद्युत कंपनीच्या कार्यालयात जाते. तिला नको ते नियम सांगून कित्येक दिवस विद्युत अभियंता रितेश बोबडे कार्यालयीन कर्मचाऱ्यांनी अक्षरशः हाकलून दिले. मात्र तितक्याच अपेक्षेने सुवर्णा एक एका नियमांचे पालन करत गेली. विद्युत मीटरसाठी लागणारी रक्कम भरली, यात पूर्ण उन्हाळा गेला. मात्र तिच्या घरी मीटर लागले नाही. अखेर गेल्या आठवड्यात एकदाचे मीटर लावले. मात्र तीस फुटांवर असलेल्या विद्युत खांबावरून लाईन जोडणे विद्युत कार्यालयाला जमले नाही. एवढा संतापजनक प्रकार येथे घडला आहे. सुवर्णा नैताम हिच्या मागे कोणी नसल्याने त्या गरीब महिलेला जास्त पैसे भरून विद्युत जोडणी देणे जमले नाही. विद्युत कार्यालयातील प्रवीण क्षीरसागर यांनी विद्युत मीटर घेण्याची प्रक्रिया पूर्ण करून विद्युत लाईन जोडण्यासाठी अजहर खान याला सांगितले. हा दोन आठवड्यापासून आज लाईन जोडतो, उद्या जोडतो म्हणून मात्र अजूनही विद्युत लाईन जोडून दिली नाही. कारण या कामातून त्याला अतिरिक्त रुपये मिळणार नाहीत हे त्याला सम चांगले समजले होते. हा सारा प्रकार अभियंता यांना माहिती असावा, मात्र तसे होत नसल्याने सुवर्णा गेले चार महिन्यांपासून साहेब माझ्या घरी विद्युत लाईन जोडून द्या अशी मागणी करत आहे. मात्र तिच्याकडे फारसे लक्ष दिले जात नसल्याने संबंधित वरिष्ठांनी लक्ष देऊन गोरगरीब लोकांची मदत करावी, इतरांप्रमाणे सर्वांना सेवा द्यावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांची येत आहे. तिची जी मुलगी आहे नुकतीच दहावीत ती गेलेली आहे आणि तिला शिकून खूप मोठं व्हायचं आहे, परंतु घरात सर्वत्र नेहमी अंधारच आहे, कारण की अशा नराधमांनी त्यांची ही अवस्था केलेली आहे. तर ही अशी ही संपूर्ण घटना जी आहे ती पुढे येत आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या.